मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमात सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात रायगड जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलेल्या माथेरान नगर परिषदेच्या वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्या मंदिर या शाळेचा शिक्षण क्षेत्रातील चढता आलेख पाहिला तर नवनवीन उपक्रमाद्वारे ही प्राथमिक शाळा कात टाकत असून या शाळेतील विद्यार्थी तसेच माथेरानच्या प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर विद्या मंदिर या शाळेतील विद्यार्थी गेल्या पाच महिन्यापासून माथेरान नगर परिषदेच्या वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्या मंदिर शाळेत जापनीज भाषेचे धडे गिरवत असल्याचे जपान देशाच्या जापनीज भाषेच्या मार्गदर्शिका तथा प्रसारक आणि प्रचारक युरी तकबयाशी सान यांना या संदर्भात माहिती मिळताच त्यांनी दिनांक चार रोजी माथेरान नगर परिषदेच्या वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्या मंदिर शाळेला भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. माथेरानमध्ये पर्यटक म्हणून आलेल्या आणि माथेरानवर निस्सीम प्रेम असलेल्या मुंबई भांडूप येथील जापनीज शिक्षिका विद्या जबलपूरवाला यांनी माथेरानच्या विद्यार्थ्यांना जापनीज भाषा शिकवण्याचे शिवधनुष्य उचलले आहे. यासाठी विद्या जबलपूरवाला खूप मेहनत घेत असून त्या आठवड्यातून दोन दिवस या मुलांचा जापनीज भाषेचा अभ्यासक्रम घेत आहेत. तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर बाकी चार दिवसाचा अभ्यासक्रम घेत असतात. जापनीज भाषेच्या वर्गात वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्या मंदिर शाळेतील एकूण पंचवीस विद्यार्थी तर प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर विद्या मंदिर शाळेचे सात विद्यार्थी अशा एकूण बत्तीस विद्यार्थ्यांनी जापनीज भाषेचे शिक्षण घेण्यासाठी सहभाग नोंदवला आहे.
माथेरानमध्ये अ, बरेच वर्षांपासून येतो आणि कुठेतरी माथेरानशी माझं फार जवळचं नातं आहे असं मला जाणवत होतं. आणि जेव्हा मी ही भाषा शिकले त्यावेळेस असं वाटलं की अ, माथेरानमधल्या मुलांना सहजासहजी जे उपलब्ध होत नाही ती ते त्यातनं काहीतरी शिकवून आपण काहीतरी अ, त्यातला त्यात सहभागी व्हावं असं मला वाटत होतं. म्हणून अ, इथे येऊन मी म्हणजे अ, मुलुंडहून ट्रॅव्हल करून मी इथे येते आणि आठवड्यातनं दोन वेळा येऊन मुलांना अ, जॅपनीज भाषा शिकवते. सुरुवातीला हे थोडं चॅलेंजिंग होतं, म्हणजे तिथून इथपर्यंत येणं ते सुद्धा कठीण होतं आणि मुलांकडनं करून घेणं हे सुद्धा थोडंसं अ, म्हणजे मुलं कारण तेवढा रिस्पॉन्स देत नव्हते, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं कठीण होतं. पण हळूहळू हळू थोडीशी मी माझी शिकवण्याची पद्धत बदलली, तर हळूहळू मुलांनी रिस्पॉन्ड करायला सुरुवात केली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने मुलं आज वाक्य बनवतात, बोलतात, जॅपनीज हिरागाना वाचू शकतात आणि मला खात्री आहे की हळूहळू ते जॅपनीजचे एक एक लेवल क्लिअर करून त्यांना जपानहून सर्टिफिकेट मिळेल याची मला खात्री आहे.
जापनीज शिक्षिका विद्या जबलपूरवाला यांच्या प्रयत्नातून माथेरानमध्ये उभारलेल्या जापनीज भाषेच्या वर्गाचे कुतूहल असल्याने व येथील विद्यार्थ्यांची प्रगती पाहण्यासाठी खास जपान देशातून युरी तकबयाशी सान यांनी माथेरानला भेट दिली. यावेळी माथेरान नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्या मंदिर शाळेत विद्यार्थी, पालक व शिक्षकांच्या प्रमुख उपस्थितीत युरिसान यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी माथेरानच्या विद्यार्थ्यांनी आपला परिचय जापनीज भाषेत करून देताना युरिसान यांचे स्वागत जापनीज गीत तसेच जापनीज नृत्य आविष्कार सादर करत भारतीय संस्कृतीचे देखील नृत्यातून दर्शन घडवून दिले. भारताची राष्ट्रभाषा असलेल्या हिंदी भाषेचे शिक्षण घेण्यासाठी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव सालात युरिसान यांनी तीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर आपले शिक्षण भारतात पूर्ण केले होते आणि त्या जापान देशात जापनीज प्रसारण निगम अर्थात N H K Japanese radio संस्थेत प्रक्षेपक म्हणून कार्यरत असून Japanese भाषेचा प्रसार आणि प्रचार तसेच Japanese भाषेबाबत मार्गदर्शिकेचे काम Bharat देशासह जपानमध्ये राहणाऱ्या भारतीयांसाठी जापनीज भाषेबरोबर हिंदी भाषेत येथील घडामोडींचा प्रसार करत आहेत.
私はマリアです。じゅっさいです。インド人です。どうぞよろしく。नमस्कार, माझे नाव मरियम. मी दहा वर्षाची आहे. मी भारतीय आहे. तुम्हाला भेटून मला आनंद झाला. 私はドイ ツです。じゅうさいです。インド人 です。どうぞよろしく。नमस्कार, माझे नाव दर्श. मी दहा वर्षाचा आहे. मी इंडियन आहे. तुम्हाला मिळून मला आनंद झाला.
दरअसल मेरी मतलब एक मत एक इच्छा ये है कि जापानी भाषा या जो भी जो भाषा भी सही, बच्चा कोई किसी दूसरे देश के बारे में थोड़ा रुचि दिखाए, मतलब किसी देश के लिए प्यार हो और इस भाषा को मेहनत से पढ़े, तब और सीखते सीखते उसकी ज़रूर उसका चांस बढ़ेगा। और जैसे मेरे विद्या जी के साथ अच्छी दोस्ती हुई है, तो इसी तरह आपका ज़िंदगी बहुत अच्छा होता है। भाषा सीखने से आपकी दुनिया खुलती है, दरवाज़ा खुलती है दूसरी दुनिया के लिए। तो ये बात जब जब बच्चों को समझ में आए और खुद अपनाए।
ये मैं चाहती हूँ। एक सही एक ही शब्द में कहना बहुत मुश्किल है मेरे लिए, लेकिन बहुत खुश हुई क्योंकि बच्चों ने इतना अच्छी तरह से दिल से मेरा स्वागत किया है और इसकी मेरा बिल्कुल मतलब इतना ज़ोर शोर से मेरा जो स्वागत किया जाएगा बिल्कुल मैंने सोचा भी नहीं था। लेकिन बच्चों ने गाना गाया, डांस किया और जो अब तक जो जापानी भाषा सीखी है उसको करके दिखाया, बोल कर दिखाया। ये बच्चों का जो मेहनत है और ये प्यार जापान और मेरे प्रति जो उन्होंने जो दिखाया है वो देखकर सब मैं मेरा दिल गदगद हो गया। बस मैं बहुत खुश हूँ।
भारत सरकारकडून सन दोन हजार वीस सालात नवीन शैक्षणिक धोरण मंजूर करण्यात आले असून त्याची अंमलबजावणी भविष्यात संपूर्ण भारतात केली जाणार आहे. अगदी इयत्ता पहिलीपासून एकच अभ्यासक्रम लागू होणार असल्याने आपण त्याला भारतीय बोर्ड असे देखील संबोधू शकतो. या शिक्षण पद्धतीमध्ये इयत्ता तिसरीपासून आपली राष्ट्रभाषा असलेल्या हिंदी भाषा हा विषय त्यात समाविष्ट केलेला आहे. तर इयत्ता सहावीपासून व्यावसायिक शिक्षण देण्यात येणार असून नवीन शैक्षणिक धोरणानुसार एक आंतरराष्ट्रीय भाषा देखील येणाऱ्या काळात आपल्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमामध्ये अनिवार्य असणार असल्याने माथेरानच्या विद्यार्थ्यांना जापनीज भाषेचे महत्त्व भविष्यात उच्च शिक्षण घेण्यासाठी खूप फायद्याचे ठरणार आहे. तर जपान सरकारचे प्रशस्तीपत्रक मिळेपर्यंत या शाळेतील जापनीज भाषेचे वर्ग अविरत सुरू ठेवणार असा विश्वास प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दिलीप आहिरे यांनी व्यक्त केला.
अ, खरं तर जगातल्या बऱ्याचशा भाषा ह्या ज्ञानाचं मोठं भांडार आहे. ज्याप्रमाणे आपण इंग्रजी शिकतो त्याचप्रमाणे आपल्याशी ज्यांचं कल्चर मिळतं जुळतं आहे अशा जपानीज देशाची लँग्वेज आपण अ, शिकण्यासाठी निवडलेली आहे. आमच्या शाळेतली पस्तीस मुलं यावर्षी ही भाषा शिकत आहेत. अ, युरी मॅडमचं खरं तर मी खूप धन्यवाद करेल की त्यांनी जपानमधून आपल्या देशामध्ये माथेरानला येण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्या आपल्या मुलांना भेटायला आल्या. ह्या हे जे क्लासेस आहेत, अ, हे क्लासेस जे आपल्या शाळेमध्ये चालवतात, हे वर्ग सुरू ज्यांनी केले त्या विद्या मॅडम जबलपूरवाला अ, ह्या मुंबईहून येऊन तीन तास प्रवास करून आपल्या इथं येतात आणि मुलांना आठवड्यातून दोन दिवस या भाषेचा त्या क्लास घेतात. या भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी, या भाषेचं महत्त्व ओळखून आपल्या माथेरान गिरीस्थान नगर परिषदेचे मुख्याधिकारी सन्माननीय राहुल इंगळे साहेब यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि ह्या भाषेला किती महत्त्व आहे हे आम्हाला समजावून सांगून आणि हे क्लासेस, हे वर्ग आपल्याकडे आज सुरू आहेत. हे अविरत असेच पुढे सुरू राहतील आणि याच्या ज्याही परीक्षा होणार आहेत त्या जपान गव्हर्नमेंट घेणार आहे आणि ते प्रमाणपत्र मिळेपर्यंत आणि आपल्या मुलांना उच्चतम उच्चतम शिक्षण मिळेपर्यंत ही शाळा सदैव प्रयत्न करत राहील.
या प्रसंगी माथेरान नगर परिषदेचे कार्यालय अधीक्षक सदानंद इंगळे, नगर परिषदेच्या लिपिका नेहा साखळकर, प्राचार्य शांताराम यशवंत गवाणकर, विद्यामंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका विदुला गोसावी, प्रमुख पाहुणे मुर्तुजा जबलपूरवाला, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा ज्योती शिंदे, पालक समिती सदस्य सुषमा शिंदे, अर्पिता शिंदे, तसेच या शाळेचे शिक्षक सचिन बोहीर, संतोष चाटसे, अमोल अंधारे, साक्षी कदम, निकिता चव्हाण, माधुरी बिरामणे तसेच मनीषा चौधरी यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी, पालक तसेच शिक्षकवृंद उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.